वर्षभर शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून राबणाऱ्या सर्जा राजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. सामनगाव येथील भोरमळा परिसरामध्ये बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बैलांना मोरची, मातोरी, पैंजण, गळ्यातील पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला. सामनगाव येथील शेतकरी योगेश भोर यांनी माहिती दिली.
दरवर्षी सालाबादप्रमाणे बैलपोळा हा उत्सवात साजरा होतो आणि सकाळी बैल धुवून त्यांना साज सजवून व दरवर्षीप्रमाणे आम्ही संध्याकाळी बैलांची मोठी मिरवणूक काढतो या प्रभाग क्रमांक 19मधून आणि आम्ही सिन्नर फाटा येथे मारुती मंदिरात जात असतो दरवर्षीप्रमाणे. तर बैल हा शेतकऱ्यांचा राजा आहे. म्हणजे आज या असं कळतं आहे की ट्रॅक्टर असल्यामुळे बैलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली. तर माझी एवढीच विनंती की बैल जगला तर आपण जगू आणि शेतकरी जगेल, हीच विनंती करतो सर्व शेतकरी बांधवांना.
यावेळी शेतकरी योगेश भोर, सुनील भोर, पोपटराव भोर, सोनू भाऊ, परिसरातील ग्रामस्थ आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, नाशिक रोड.